डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त एक वही एक पेन उपक्रम. एक वही एक पेन ही संकल्पना अत्यंत साधी वाटत असली तरी या संकल्पनेचे व्यापक सकारात्मक परिणाम आपण गेल्या काही वर्षांपासून अनुभवत आहोत. ही संकल्पना प्रचंड यशस्वी झालेली असून यातून आंबेडकरी विचारांची रुजवात व तळागाळातील सर्वसामान्य लोकांपर्यंत शैक्षणिक प्रचार प्रसार होण्यास निश्चितच मदत होईल. यातून झालेल्या सहकार्यामुळे मागील अनेक वर्षांपासून अनामी फाउंडेशन व संविधान विचार मंचतर्फे 3000हून अधिक गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. दरवर्षी लाखोंच्या संख्येने चैत्यभूमी, दीक्षाभूमी तसेच भारताच्या कानाकोपऱ्यात बाबासाहेबांचे अनुयायी हार फुले वाहून मेणबत्ती अनामी फाउंडेशनचा व संविधान विचार मंचचा अभिनव क्रांतिकारी उपक्रम प्रज्वलित करून अभिवादन करतात. यात कुठल्याही प्रकारचा दैवतीकरणाचा भाव नसला तरीही मोठ्या प्रमाणात हार फुले वाहिली जातात. दुसऱ्या दिवशी ती कुठल्याच कामाची राहत नाही व कचऱ्यात टाकली जातात. ही आर्थिक व पर्यावरणाच्या दृष्टीने चिंताजनक बाब आहे. स्वतः बाबासाहेबांना व्यक्तिपूजा अमान्य होती. तसेच यातून दैवतीकरण व व्यक्तिपूजेकडे जाणारी परंपरा तयार होण्याची शक्यता आहे. सर्वसामान्य दुखण्यांवर शिक्षण हेच प्रभावी औषध आहे, असे स्वतः बाबासाहेबांनी सांगितले आहे. आज भारतात शिक्षणातून विद्यार्थी गळतीचे प्रमाण प्रचंड आहे. तळागाळातील गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात टिकवून ठेवणे सरकारला प्रभावीपणे शक्य होताना दिसत नाही. त्याकरिता अनेक पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. शेतकरी, कष्टकरी, कामगार हा पालकवर्ग असलेला विद्यार्थी आपण शैक्षणिक सुविधा अभावी हिरमुसून जाताना अनुभवला आहे. एकीकडे अभिवादनपर हाराफुलांचा खच पडतो आहे आणि दुसरीकडे आपले उद्याचे देशाचे भविष्य कोमेजून जाताना पाहणे अत्यंत वेदनादायक आहे. एक वही एक पेनची संकल्पना इथूनच जन्म घेते. या संकल्पनेनुसार बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आपण किमान 20 रुपयांचा हार फुल घेतो, त्या मूल्याचे एक वही व एक पेन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन म्हणून संविधान चौक येथील स्टॉलवर दिनांक 6 डिसेंबर शनिवारला जमा करा. आम्ही ते सर्व साहित्य अतिशय प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेत असलेल्या व शिक्षणाच्या मुख्य प्रवाहापासून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवू. त्यांच्या शिक्षणाला तुमच्या वतीने हातभार लावू. ते विद्यार्थी शिक्षित होतील, आयुष्यात मोठ्या पदांवर विराजमान होतील, बाबासाहेबांचे उच्च शिक्षित वंचित समाजाचे स्वप्न पूर्ण करतील. या अभिनव क्रांतिकारी उपक्रमात आपण सहभागी व्हावे असे आवाहन अनामी फाउंडेशन व संविधान विचार मंच यवतमाळच्या वतीने करण्यात आले आहे.